अ, सर्वांना नमस्कार. मी उपविभागीय अधिकारी लातूर. आई वडिलांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह आणि कल्याण अधिनियम दोन हजार सात हा अ, तयार होऊन आज अठरा वर्षाहून जास्त कालावधी गेलेला आहे, परंतु आजही सोसायटीमध्ये या अ, अधिनियमाबद्दल लोकांमध्ये फारशी जागृती नाही. हा मुख्यत्वे करून आपल्या आपले जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांचं वय साठ वर्षापेक्षा जास्त आहे, त्या अ, व्यक्तींसाठी त्यांच्या निर्वाहासाठी तरतूद देण्याची अ, यामध्ये फॅसिलिटी दिलेली आहे दोन हजार सातच्या अधिनियमामध्ये. आपण बऱ्याचदा बघतो समाजामध्ये की आई वडील आपल्या मुलांचं पालनपोषण करतात, अ, त्यांना नोकरीला लागून त्यांच्या नातवांचा सांभाळ करतात, परंतु बऱ्याचदा आपल्याला असं पाहायला मिळतं की मुलं आई वडिलांना सांभाळत नाहीत किंवा अ, सांभाळत असूनही त्यांना अ, या वृद्ध वयामध्ये बऱ्याचशा समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यांना त्यांच्या औषध पाण्याच्या खर्चासाठी पैसे नसतात किंवा कुठेतरी त्यांची घुसमट आपल्याला समाजामध्ये अ, पाहायला मिळते. या अधिनियमाच्या अ, निमित्ताने शासनाने ही तरतूद केलेली आहे की ज्यांचं वय साठ वर्षापेक्षा अधिक आहेत आणि ज्यांची मुलं, मुली, नात, नातू यांचा पण या अधिनियमामध्ये अ, सहभाग होतो, ती ते लोक त्यांना निर्वाहासाठी जर अ, मुलं त्यांचा सांभाळ करत नसतील किंवा घरामध्ये राहू देत नसतील तर अशा व्यक्तींना त्या ते लोक या न्यायाधिकरणाकडे, म्हणजे उपविभागीय अधिकारी हे त्या त्या जिल्ह्यामध्ये न्यायाधिकरण म्हणून अ, माननीय जिल्हाधिकारी अ, यांच्यामार्फत अ, त्यांना प्राधिकृत केलेले आहे, त्यांच्याकडे ते अर्ज करू शकतात. आणि यामध्ये रिमेडी म्हणजे त्यांना एक अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दरमहा खर्च त्यांना मुला मुलींकडून मिळू शकतो, त्याला आपण पोटगी म्हणू शकतो किंवा कॉम्पेन्सेशन म्हणू शकतो. अ, दहा हजार रुपयापर्यंत म्हणजे त्यांच्या मुलांची जी आर्थिक क्षमता आहे ती पाहून यामध्ये दोन्ही बाजू आम्ही ऐकतो, आईवडिलांची बाजू काय आहे किंवा मुला मुलींचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय उत्पन्न आहे, हे सर्व बाबी लक्षात घेऊन आपण त्यांना दरमहा पोटगीची तरतूद आहे. अ, दुसरं महत्त्वाचं अ, मला आपल्याला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की या पोटगी व्यतिरिक्त आपण बऱ्याचदा प- पाहतो की आई वडील आपल्या नावावरची जी स्थावर मालमत्ता आहे, जमीन असेल, घर असेल, हे आपल्या हयातीमध्येच मुलांच्या नावावरती करतो, शेतजमीन असेल, परंतु ती शेतजमीन नावावरती केल्यानंतर बऱ्याचदा मुलं आईवडिलांना सांभाळत नाही. तर मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं की या अधिनियमातल्या अ, कलम तेवीसनुसार अशी तरतूद आहे की जेव्हा आई वडील खरेदी खत असेल किंवा दानपत्र असेल किंवा बक्षीसपत्राद्वारे आपल्या मुलांना ही मालमत्ता हस्तांतरण करतात, तर त्यांनी त्या अ, ते जे काही डॉक्युमेंट आहे किंवा तो जो दस्ता आहे यामध्ये आपण पर्पजली किंवा अ, यामध्ये स्पेसिफिक नमूद करावं की मुलांनी माझा सांभाळ केला नाही किंवा सांभाळ करण्यामध्ये कसूर केली तर ती मालमत्ता ही पुन्हा माझ्या ताब्यात येईल. तर अ, अशी जर तरतूद त्या दस्तामध्ये असेल तर या न्यायाधिकरणाकडे तरतूद आहे आणि असा अर्ज त्या व्यक्तींकडनं या न्यायाधिकरणाकडे आलास आम्ही ते हस्तांतरण हे अवैध ठरू शकतो. म्हणजे या तरतुदीमुळे किमान मुला मुलांमध्ये ही एक भावना जागृत राहील की आज आपल्या आईवडिलांनी आपल्याला सांभाळ केला, सगळी मालमत्ता आपल्या वडिलोपार्जित आपल्याला दिली, तर आपलं कुठेतरी देणं आहे. एक प्रकारचं याचा वचक मी म्हणणार नाही, पण जागरूकता ही मुलांमध्ये निश्चित राहील. तर या नियम या निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करते, जे सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, आई वडील आहेत, की आपण ही मालमत्ता ही मुलांसाठीच आहे, आज ना उद्या ही त्यांच्यासाठीच आपण कमवलेली असते. परंतु ह्या तरतुदीनुसार आपण कुठेतरी हे स्टेटमेंट त्या डॉक्युमेंटमध्ये असेल तर ते निश्चितच तुमच्या आणि सगळ्या समाजाच्या दृष्टीने हे फायदेशीर ठरेल. तर ह्या अधिनियमाची जागरूकता ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी असं आवाहन मी या निमित्ताने करेन. धन्यवाद.